नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी पुण्यामध्ये आहे. पुण्यातल्या ऐतिहासिक अशा नावाजलेल्या गोखले इन्स्टिट्यूटमध्ये मी आत्ता आहे. इथे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, मला एक बातमी वाचण्यात आली ज्याच्यावर एकेकाळी महाराष्ट्रामध्ये अतिशय भारतीय जनता पार्टीने रान उठवलं होतं, रान पेटवलं होतं आणि अजूनही त्यांची सोशल मीडियातली 40 पैसेवाली जी गँग आहे त्या विषयावर सातत्याने महाविकास आघाडीच्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये कॉमेंट्स करत असतात. हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांनी जे काय रान पेटवलं होतं, भारतीय जनता पार्टीच्या पिलावळीने जे रान पेटवलं होतं त्या विषयावर मला आज बोलायचं आहे. तो विषय म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये 16 एप्रिल 2022 मध्ये जे काय दोन साधूंचं हत्याकांड झालं होतं त्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्या दोन साधूंचं जे हत्याकांड झालं होतं त्याची कारणं वेगवेगळी आहेत. तिथे स्थानिक ग्रामस्थ चोर समजून त्यांच्या पाठीशी गेले किंवा गैरसमजातून तिथे जे काय गोंधळ झाला असेल किंवा जे काय मारहाण झाली असेल त्यांना, मारहाण झालीमध्ये त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला वगैरे वगैरे. ही घटना चवीने भारतीय जनता पार्टीने राजकीय अजेंडा बनवला, एकनाथ शिंदेंनी सुद्धा बनवला होता. आणि त्या घटनेमध्ये ज्या गावकऱ्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, जवळपास 200 लोकांच्यावर गुन्हे दाखल झाले होते त्या गावामध्ये. त्या गावाचं नाव होतं गडचिंचले. त्या गडचिंचले गावातील आणि त्या परिसरातील 200 लोकांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. त्या गावचा सरपंच होता काशीनाथ चौधरी. त्या काशीनाथ चौधरी आणि त्या सगळ्या 200 लोकांच्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल यांच्यावर प्रचंड आरोपांची राळ उठवली होती, आंदोलनं सुद्धा केली होती आणि जणू काही हिंदूंच्या विरुद्ध साधूंना मारलं वगैरे वगैरे विषय त्यांनी चवीने चोखाळले, त्याचं प्रचंड राजकारण केलं होतं. आज काय घडलं, त्या भागाचे जे खासदार आहेत डहाणूचे, हेमंत सावरा म्हणून खासदार आहेत विद्यमान, आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत, या दोघांनी आज त्याच ज्याच्यावर आरोप केले भारतीय जनता पार्टीने कालपर्यंत, त्या काशीनाथ चौधरींना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणलेला आहे आणि प्रवेश करून घेतलेला आहे. आता काशीनाथ चौधरी आता आरोपी नाहीत, आता गुन्हेगार नाहीत, आता गुजरात वॉशिंग मशीन मधून आता ते स्वच्छ होतील आणि आता साधूंचं हत्याकांडही झालं नव्हतं, आता तो निकालही पद्धतशीरपणे संपला जाईल आणि आता काही त्याची तक्रार भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्या RSS मधल्या हिंदुत्ववादी पिलावळीची आता तक्रार राहणार नाही त्या दोन साधूंच्या हत्याकांडाबद्दल. कारण ज्याच्यावर आरोप होते त्या काशीनाथ चौधरी यांना भारतीय जनता पार्टीने सन्मानपूर्वक त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना वाजत गाजत प्रवेश दिलेला आहे.
त्याच धर्तीवर तुळजापूर देवस्थान जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, त्या तुळजापूरच्या देवस्थानाच्या त्या भागामध्ये ज्याने ड्रग्ज मध्ये ज्याच्यावर मोठा आरोप होता, त्या संतोष परमेश्वर नावाच्या व्यक्तीला, ज्याची ड्रग्ज घोटाळ्यामध्ये किंवा ड्रग्जच्या बाबतीमध्ये त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत, गुन्हे दाखल आहेत, त्या संतोष परमेश्वर या व्यक्तीला सुद्धा राणा जगजित सिंग यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने पक्षात घेतलेला आहे, प्रवेश दिलेला आहे. ही दोन उदाहरणं काय सांगतात? तुळजापूर मधल्या या ड्रग्ज प्रकरणातील मुख्य आरोपी असेल किंवा पालघर मधल्या दोन साधूंच्या हत्याकांडातला आरोपी असेल, या दोघांनाही भारतीय जनता पार्टीने सन्मानाने प्रवेश दिलेला आहे. याच्या आधी अशा अनेक लोकांना प्रवेश दिलेले आहेत. मग ते पुण्यातल्या गुंडागर्दी करणाऱ्या मशहूर अशा नामचीन गुंडांना सुद्धा नागपूरमध्ये प्रवेश दिले गेले, पुण्यामध्ये प्रवेश दिले गेले, मुंबई ठाण्यासारख्या ठिकाणी प्रवेश दिले गेले, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नामचीन गुंडांना सुद्धा प्रवेश दिलेले आहेत. जो जो भ्रष्टाचारी असेल, जो जो गुंडागर्दी करणारा असेल, ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप असतील, अशा लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मानाने प्रवेश दिला जातो आणि गुजरात वॉशिंग मशीन मधून त्याला स्वच्छ केलं जातं, क्लीन चिट मिळते. पार्टी विथ डिफरन्स म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या पक्षातल्या जुन्या ज्या वाजपेयींचा जो भारतीय जनता पार्टी पक्ष होता, अटल बिहारी वाजपेयींचा, त्या वाजपेयींच्या पक्षातल्या भारतीय जनता पार्टीला सध्या फक्त सतरंजा उचलायला ठेवलेलं आहे. मग ते पुणे असो, नागपूर असो, भारतातल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही ओरिजिनल भारतीय जनता पार्टीच्या, ओरिजिनल म्हणजे वाजपेयी अडवाणींची जी भारतीय जनता पार्टी होती, त्या कार्यकर्त्यांना फक्त सतरंजा उचलायला, खुर्च्या उचलायला भारतीय जनता पार्टीने ठेवलेलं आहे. आणि त्या कार्यकर्त्यांना, ओरिजिनल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्या खुर्च्या उचलण्यामध्ये, सतरंजा उचलण्यामध्ये काही लाज वाटत नाही, त्यांना कुठल्या महत्वाकांक्षाही नाहीत. ते फक्त घाण्याचे बैल असतात ना, तशा पद्धतीने स्वतःला मानसिक गुलामगिरीमध्ये, बौद्धिक गुलामगिरीमध्ये स्वतःला ठेवलेलं आहे त्यांनी. आणि त्या मानसिक गुलामगिरीमध्ये, वैचारिक गुलामगिरीमध्ये, बौद्धिक गुलामगिरीमध्ये राहणाऱ्या ओरिजिनल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची की होते ना घर का ना घटका. त्यांनी कुठे जायचं? त्यांना कुठल्याही राजकीय महत्वाकांक्षा नाहीत, इच्छा नाहीत. अशा लोकांना मला नवल वाटतं भारतीय जनता पार्टी वापरून घेते आणि त्या कार्यकर्त्यांना काहीही वाटत नाही. असो, त्यांचं त्यांना लकलाप आहे, त्यांनी काय करावं त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. परंतु अशा पद्धतीनं आरोप करायचे आणि नंतर त्यांना सन्मानाने आपल्या पक्षात घ्यायचं, मग ते अजित पवार असोत, अशोक चव्हाण असोत, किरीट सोमय्या यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले ते सगळे लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मानाने काम करतायत. ओरिजिनल भाजपाचे लोक मात्र त्या ठिकाणी त्यांच्या सतरंजा आणि खुर्च्या उचलतात. बघा, तुम्हाला पटतंय का? हा व्हिडिओ भारतीय जनता पार्टीच्या आणि सर्वच कार्यकर्त्यांच्या समोर आपण पोहोचवावा. Satyagrahi YouTube channel जर आपल्याला वारंवार पाहायचं असेल तर आपण सबस्क्राईब करावं, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवावा. जय हिंद. आपलं मत व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा.